खळ म्हणजे नेमकं कोण हो? तसं ज्ञानोबाराय दोन प्राण्याच्या नादाला लागले बरं का. पूर्ण जीवनभर दोन प्राण्याच्या नादाला लागले, एक खळाच्या आणि दुसरं हलगटाच्या. दोन प्राण्याच्या नादाला लागले. पण पुढं ऐका, ज्ञानोबारायांनी एका हल्याला विद्वान बनवलं आणि विद्वान असलेल्या खळाला संत बनवलं. ही संतत्वाची ताकद आहे. ज्ञानोबाराय त्या खळाच्या नादाला लागले. खळ, खळ म्हणजे कोण हो? खळ असा दिसायला भला मोठा, काळा बेंद्रा. आहा, खळ दिसायला इतका भाविक असतो. खळ, खळ माहितीये ना तुम्हाला? खळ, उखळ माहितीये का? उखळ, उखळाचं काम काय असतं? कुटायचं. उखळ आणि खळ दोघं भाऊ भाऊच आहे. खळ सुद्धा कुटायचंच काम करतात आणि उखळ सुद्धा कुटायचंच काम करते बरं का. हे खळ, खळ असतात ना, खळ, खळ दिसायला इतका भाविक असतो, इतका भाविक असतो. माझ्या मते खळ माळ देखील घालू शकतो, चांगल्यापैकी भजनही करू शकतो आणि तुम्ही जर परवानगी दिली तर खळ कीर्तनही करू शकतो. विठ्ठल.